धनगरांना आदिवासीत आरक्षण देण्याच्या मुख्यमंत्र्यांच्या निर्णयाला बिरसा फायटर्सचा विरोध. धनगर समाजाला अनुसूचित जमातीत आरक्षण देऊ नका. धनगर समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गाचे आरक्षण मिळावे यासाठी सकारात्मक पावले उचलली जातील. ही सर्व प्रक्रिया कायद्याच्या चौकटीत टिकणारी असावी आणि यात अन्य कुठल्याही समाजावर अन्याय होणार नाही असे प्रयत्न केले जातील, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सकल धनगर समाज समन्वय समितीच्या शिष्टमंडळाशी चर्चा करताना सांगितले आहे. मुख्यमंत्र्यांच्या या निर्णयाचा व सकारात्मक अंमलबजावणीच्या तयारीची आम्ही बिरसा फायटर्स संघटनेकडून जाहीर निषेध व्यक्त करीत विरोध करत आहोत. मुळात धनगर व धांगड ही दोन शब्द अनुसूचित जमातीच्या सूचीतच नाहीत. धांगड या शब्दाचे भाषांतर धनगड असे केले जात आहे. ओरण, धांगड या जमातींशी धनगर जातींचा तीळमात्रही संबंध नाही. धनगर ही जात आहे, जमात नाही. धनगर हे आदिवासी नाहीत असा टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सने महाराष्ट्र शासनाला रिपोर्ट दिलेला आहे. तरी चुकीच्या पद्धतीने धनगरांना अनुसूचित जमातीत आरक्षण देण्याची मागणी होत आहे. धनगर समाजाला घटनेनुसार साडेतीन टक्के स्वतंत्र आरक्षण देण्यात आले आहे. धनगर समाज एक पुढारलेला व शहरी भागात राहणारा आहे. आदिवासींची संस्कृती ही विशिष्ट व स्वतंत्र आहे. आदिवासी जीवनशैली, संस्कृती, रीतिरिवाज, रूढी परंपरा, भाषा स्वतंत्र आहे. धनगर समाज आदिवासींच्या कोणत्याही निकषात बसत नाही. तरीही राजकीय फायद्यांसाठी काही गैर आदिवासी लोकप्रतिनिधींकडून धनगर समाजाला अनुसूचित जमाती घुसवण्यासाठी असंवैधानिक मागणी करताना दिसत आहे. आदिवासींचे आरक्षण हे संविधानिक हक्क असून त्यामध्ये कोणत्याही अन्य जातीची घुसखोरी करू नये. आदिवासी समाजाला खऱ्या अर्थाने साठ टक्के आरक्षण अद्याप मिळालेलेच नाही. कारण आधीच आदिवासी समाजात गैर आदिवासींची, बोगस आदिवासींची घुसखोरी झालेली आहे. खोट्या व बनावट जात प्रमाणपत्रांच्या आधारे बोगस आदिवासींनी आदिवासींच्या हजारो नोकऱ्या हडपल्या आहेत. सात जुलै दोन हजार सतराच्या सर्वोच्च न्यायालयाचा अपमान करून राज्यात हजारो बोगस जमात चोर कर्मचाऱ्यांना बेकायदेशीर असंवैधानिक सेवा संरक्षण देण्यात येत आहे. गैर आदिवासींनी अनेक क्षेत्रात आदिवासी आरक्षणाचा गैरफायदा घेतलेला आहे व घेत आहेत. काही महिन्यापूर्वी शिंदे फडणवीस सरकार चार हजार बोगस लोकांना बेकायदेशीर सेवा संरक्षण दिले. आदिवासींचा विकास होण्यासाठी आदिवासींचे आरक्षण हे आदिवासी लोकांनाच मिळाले पाहिजे. म्हणून आदिवासींच्या आरक्षणात धनगर समाजाचा समावेश करण्यात येऊ नये हीच नम्र विनंती. अन्यथा बिरसा फायटर्स संघटनेतर्फे राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल याची नोंद घ्यावी, असा आंदोलनाचा इशारा बिरसा फायटर्स संघटनेकडून सरकारला देण्यात आला आहे.
धनगर समाजाला आदिवासींमध्ये आरक्षण देण्याचा निर्णय सरकार घेत आहे. सरकार सकारात्मक अंमलबजावणीसाठी तयारी करत आहे, असं धनगर समाजाच्या शिष्टमंडळांशी बोलताना माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलेलं आहे.
माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा या वक्तव्याचा, या निर्णयाचा आम्ही बिरसा फायटर संघटनेतर्फे जाहीर निषेध व्यक्त करतो. मुळात धनगर व धनगड हे दोन्ही शब्द अनुसूचित जमातीच्या सूचीत येत नाहीत. ओरान धांगड या जमातीशी धनगर जातीचा तीळ मात्रही संबंध नाही. धनगर ही जात आहे, जमात नाही. धनगर हे आदिवासी नाहीत असा स्पष्ट अहवाल, चौकशी करून अहवाल टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सने सरकारला सादर केलेला आहे. सरकारकडून धनगर समाजाला साडेतीन टक्के आरक्षण दिलं जात आहे, तरीसुद्धा धनगर समाजाचे काही नेते, काही लोक धनगरांना आदिवासींमध्ये आरक्षण द्या अशी चुकीची मागणी करत आहेत. आदिवासी समाजाला खऱ्या अर्थाने सात टक्के जे आरक्षण आहे ते अद्याप मिळालेलंच नाही आहे. लाखो आदिवासींच्या नोकऱ्या बोगस आदिवासींनी, गैर आदिवासींनी भडकावलेल्या आहेत. सात जुलै दोन हजार सतराचा माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाची सरकारने अद्यापही अंमलबजावणी केलेली नाही आहे. उलट बोगस आदिवासींना, ज्यांनी खोट्या जात प्रमाणपत्राच्या आधारे आदिवासींच्या नोकऱ्या हडप केलेल्या आहेत, त्यांना सेवा संरक्षण देण्याचा निर्णय सरकारने घेतला. म्हणून आमच्या आदिवासी समाजामध्ये अन्य कुठल्याही समाजाची घुसखोरी आम्ही सहन करणार नाही. आदिवासींचं आरक्षण हे संविधानिक आहे, ते आदिवासींनाच मिळालं पाहिजे आणि हे आरक्षण तळागाळातल्या आदिवासींपर्यंत जोपर्यंत पोचत नाही तोपर्यंत आमच्या आदिवासींचा विकास होणार नाही. म्हणून आदिवासींमध्ये आरक्षणाची घुसखोरी करण्याचा कोणीही प्रयत्न करू नये, त्यांचा आम्ही तीव्र विरोध करू, निषेध करू. पुन्हा माननीय मुख्यमंत्री यांनी धनगरांना आदिवासींमध्ये आरक्षण देण्याचा जो चुकीचा निर्णय घेतला आहे, जी आर काढणार आहेत, तो निर्णय तात्काळ त्यांनी रद्द करावा, मागे घ्यावा. अन्यथा आम्ही बिरसा फायटर संघटनेतर्फे या निर्णयाच्या विरोधात तीव्र आंदोलन छेडणार आहोत. जय बिरसा, जय आदिवासी.